Hello friend, good morning. आज आहे संडे आणि आज आम्ही नवीन एका waterfall कडे निघालो आहे. तर नाशिकपासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे हेदुली heduli waterfall म्हणून आहे, तिथे जाणार आहे आम्ही. अं, लक्ष झोपला आहे, लक्ष झोपला आहे. त्याला गाडी सुरू झाली का लगेच झोप लागते. आणि आज पाऊस पण एवढा नाही आहे, म्हणजे उघडाच आहे पाऊस, पावसाचं प्रमाण कमी आहे. तर बघू तिथे गेल्यावर आपण त्र्यंबकेश्वरच्या पुढे तोरंगण म्हणून गाव आहे, त्या परिसरात तो धबधबा आहे. मॅप लावून चाललोय आम्ही, आता बघूया. कारण इतर ठिकाणी ना खूप गर्दी असते, जिथे लोकांना माहिती आहे ना त्या त्या waterfall वर खूप गर्दी असते आणि म्हणून आम्ही नवीन नवीन स्पॉट शोधतो आणि तिथे जातो, कारण तिथे निवांत वाटतं आणि म्हणून असे प्लेस आम्ही.
फाटा फुटला आता डांबर रोड पुढे पाटी लावली.
तो हेदुली धबधबा ना, किती पुढे आहे अजून?
हा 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 हेदुली धबधबा.
आहे? किलोमीटर ना?
हा.
पायी चालावं लागतं ना तिथे?
नाही नाही, असंच गाडी जाते.
आणि
बर.
रस्त्याच्या जवळ आहे का?
हा, रस्त्याजवळ.
हे गाव कोणतं आहे इथलं?
पाडा आहे.
पाडा. काय नाव पाड्याचं?
हा हा, येत पाडा.
हेच पाडा.
अजून काय आहे का बघण्यासारखं इकडं?
इकडे काय आता हेच
हा हा, निसर्ग तर आहेच चांगला.
निसर्ग चांगला नाही का?
निसर्ग तर दुसरं नाही काय,
हा,
हा,
धबधबा हे निसर्ग हेच आहे दुसरं.
बरं बरं, चालेल.
चल, धन्यवाद.
लक्ष खार
उडली खाली पाय.
ते पाय, ते पाय, ते पाय, ते ते एक पळाली रे, दिसली का रे लक्ष?
अच्छा. हा,
दिसली का?
दिसली तू.
हा, रे घाबर. घरासाठी थोडं राहण्यासाठी बनवले, कारण इकडे व्हायला यावं लागतं ना, त्याच्यामुळे. असं तुला पांघरायचं का लक्ष? हे पावसासाठी यूज करता माहिती आहे ना? आपल्याकडे छत्री वापरता, हे असं वापरता घुंगडा. घ्यायचं का तुला असं? घेणार आहे नाही?
ते हसली. मम्मा, आपण इथं पहिले आली होती या रे.
नाही रे, हे घर बनवून आणि राहतात लोक, कारण इकडे पाऊस खूप असतो ना, त्याच्यामुळे असे छोटे छोटे घरं बांधून आणि त्यांची हाईट कमीच असते घरांची. कशी चढून राहिली
तो धबधबा कुठे आहे मावशी?
आंब्यावर बघ, कशी चढली लक्ष ती, पाहिली का आंब्याच्या झाडावर?
का चढली?
नाही तर इतर वेळ एवढ्या वेळपर्यंत होऊन जात ना.
कुठे इथंच आहे ना?
घ्या एक.
तर आम्ही हेदुली धबधब्याजवळ पोहोचलेलो आहोत, पण इथे आहे ना पाऊस चालू आहे थोडासा, म्हणून गाडीतच बसतोय. जर नाहीच पाऊस उघडला तर आम्ही पावसातच जाणार आहे. पाऊस उघडलाय, जायचं का?
पाणी
लय भारी.
आज थांबलेला आहे.
खेळायचं का रे तुला इथे पाण्यात खेळायचं?
हा हो हो.
खेळ ना मग, ये.
मला मला काय
चाल लक्ष.
ती बोलू राहिली ती बोलू ती बकरी.
ते बघ कसे बकरीला बोलवत आहे, ते बघ लगेच पळत येईल ते आता. ते बघ रे, लगेच आली बकरी बघ. ते दुसरं पण पिल्लू आलं. ते बघ लक्ष, बकरीला बोलवलं लगेच आली ती, पाहिलं ना? हनुमानजी रेडी हो गए हमारे.
आले.
<laughs> चल ग, येते का धबधब्याजवळ? चल ना. हा चल
थोडं दाखवेल ना मग, बरोबर की नाही? हा मग मी तुला दुसरं घेऊन देईल. जर तू असं चांगलं वागला, शेअर केलं तर मग मी तुला काहीतरी घेऊन देईल.
चल, जायचं ना? थांब, रस्त्यावर उभं नको राहून. लक्ष येते का? चल चल ना आमच्या लक्षूला सोबत चल चल
चल ना, चल ना, चल ना, चल ना, चल ना,
चल रे.
चल
आय ग.
इथून थोडंसं चालत जावं लागणार आहे, म्हणजे थोडं शंभर मीटर अंतरावर धबधबा आहे हा, रस्त्यापासून एकदम जवळ आहे.
शंभर घेतलं.
तर आम्ही इथून चालत जाणार आहे आणि हा नवीनच मी पाहणार आहे धबधबा.
चल ग.
हळूवार का लक्ष इथं
मामा
माहिती आहे ना?
ते बेबी बघ.
तर लक्षला पण चालायची सवय आहे, त्याच्या तो तर कुठेही चालू शकतो, म्हणजे चढावरती पण चालू शकतो. एक वेळेस मी चढण्याला थकते, मग लक्ष थकत नाही.
हम्म?
म्हणजे कधी
चल ना.
नाही येत.
येत नाही.
पायवाट आहे, फक्त शंभर मीटरवर आहे हा धबधबा, रस्त्यापासून एकदम जवळ आहे.
धबधबाचा आवाज येतोय मामा.
हो मला आवाज येतोय.
दाखव तर, दाखव ना तिकडे पुढे जाऊन जर. होय.
तर ही आमची गाईड आहे. कोण आहे दीदी?
गाईड गाईड.
हा, लक्ष कोण घेते? सोनी. आणि ही सोनी आमची गाईड आहे, ती इथंच राहते आणि तिला हा waterfall माहित आहे.
Bye bye.
नेक्स्ट आपल्याला waterfall दिसतोय. वाव, आपण घ्या इथूनच घ्या. मुळेच प्रगती होणार नाही, एवढं खरं आहे.
Butterfly.
तर इथे आम्ही उतरून आलोय खाली, अं, शंभर मीटर अंतरावरच आहे आणि बस इथं आल्यानंतर लगेच हा धबधबा दिसतो आणि आम्ही आलोय धबधब्याजवळ. हा आम्ही नवीनच धबधबा बघितलाय, फर्स्ट टाइम मी इथे आली आहे आणि लांब पण नाही आहे, नाशिकपासून फक्त पन्नास किलोमीटर अंतरावर आहे आहे आणि रस्ता सुद्धा चांगला आहे. अं, फक्त थोडासा डोंगराळ भागात थोडासा खराब, कारण रस्त्याचं काम चालू आहे. आणि बस तिथून फक्त रस्त्यापासून शंभर किलोमीटर अंतरावर चालावं लागतं आणि लगेच धबधबा आपल्याला दिसतो.
आता इकडे तोंड कर खाली. खाली तोंड कर.
म- मस्त क्लीन आणि स्वच्छ waterfall आहे हा आणि छोटा आहे, मुलांसाठी पण खेळायला छान आहे. खूप खोल नाहीये, घाबरण्यासारखं तर मुळीच काही नाही. आणि इथे सगळे छोटे छोटे पोरं आंघोळ करताय. चला आपण.
तर हा धबधबा लहान मुलांसाठी चांगला आहे. तुम्ही बघू शकता कमरे इतकंच पाणी आहे, म्हणजे लहान मुलांना धोकादायक काहीच नाहीये. आणि म्हणून लवकर येऊन गेलो, कारण खूप पाऊस जर असेल तर धबधबा हा मोठा वा- वाहू शकतो आणि पाण्याची पातळी पण वाढू शकते. आता काहीच नाहीये आणि स्वच्छ पाणी आहे, एकदम मस्त वाटतं. लक्षला पण एन्जॉय आला हा ना. लक्ष लक्ष पूर्ण भिजलाय पाण्यामध्ये.
लक्षू.
लक्ष कर रे सोनीला बाय कर. लक्ष सोनीला बाय.
बाय सोनी.
आमचा धबधबा बघून झालाय आणि लक्षला पण कपडे चेंज करून दिले आणि मस्त लक्षच्या मापाचा धबधबा होता छोटासा. लहान मुलं तिथं सहज खेळू शकतात. नंतर पाण्याची पातळी वाढू शकते, आता थोडा पाऊस कमीच होता त्याच्यामुळे.
आणि आता त्याचं पाणी कम होत चाललं.
हम्म. आणि असा हा निसर्ग छान दिसतो मस्तपैकी. उंच उंच झाडं, हिरवीगार हिरवळ, पूर्ण हिरवळ गालीचं पस पसरलेला आहे. त्याच्यामुळं हा नवीन मी नवीन स्पॉट पाहिला आहे, हा पहिल्यांदा आली मी आणि मस्त आवडला आम्हाला.
पण धबधबा आवडतो का?
तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच सांगा धबधबा आवडला असेल तर. आहे ना लक्ष?
हो.
हम्म. आणि महत्वाचं म्हणजे इथं ट्रेकिंग करायची जास्त गरज पडत नाही, नाही तर बरेचसे धबधबे असे आहेत का खूप चालावं लागतं आतमध्ये आणि मगच आपल्याला धबधबे दिसतात. हे बघा किती हिरवळ आहे आणि किती छान वाटतंय. पण आता खूप पाऊस पाऊस सुरू झालेला आहे म्हणून आम्ही निघालोय आणि उशीर पण झालाय. तर इथून हे बघा, इथून रस्त्यावरून सुद्धा तो धबधबा दिसतोय.
इथून दाखव कसा रस्त्यावर.
दिसला का रे लक्ष तुला धबधबा?
कुठं?
तो बघ, तो बघ, तो बघ. <laughs> मस्त आहे ना?
कुठं? कुठं?
तो बघ तिकडं दिसला का?
हा दिसला.
या तर इथून थोडंच अंतरावर चालता येतं, म्हणजे लहान मुलं आपण सहज नेऊ शकतो, काही भीती नाही, पूर्ण फॅमिली येऊ शकतात आणि घाबरण्यासारखं काहीच नाहीये.
तुम्ही होल फॅमिली म्हातारे कोतारे.
होल तर होल तर
नंतर हा खूप पाऊस झाला तर पाण्याची पातळी वाढू शकते, तेव्हा आपण डायरेक्ट धबधब्याखाली नाही जाऊ शकतो.
होल तर सुद्धा नाही गाईज, होल तर सुद्धा होल होल
लक्ष होय. तर पहिले आम्ही बुरुंडी धबधब्यावर गेलो तेव्हा आम्ही दोघंच गेलो, लक्षला नेलं नाही कारण ते तिथं ट्रेकिंग जास्त होतं आणि इथं ट्रेकिंग कमी आहे. रस्त्याच्या एकदम कडे थांबावी. बघा, इथून वरतून सुद्धा असा धबधबा दिसतो. म्हणजे जेव्हा पाण्याची पातळी वाढेल कदाचित तर आपल्याला इथून वरतूनच धबधबा बघावा लागेल. लक्ष बघ ना, धबधबा दिसतोय ना वरतून.
हा हा, दिसतोय ना.
हम्म. आणि आता गर्दी पण कमी व्हायला लागली.